कृपया कोणी उठून जाऊ नका. खरं तर एखाद्या ठिकाणी आपण जेवायला गेल्यानंतर सुरुवातीला स्टार्टर म्हणून काहीतरी आपल्याला ते काय काय म्हणता सर तुम्ही त्याला, गणपतीचा कार्यक्रम आहे पण तरीसुद्धा मी हिंमत करतो की जेवायला गेल्यानंतर आपण सुरुवातीला ते काहीतरी लपेटा वेपेटा करून एखादी प्लेट आपल्यासमोर ठेवली जाते, त्यातले 2-4 पीस तुम्ही अधूनमधून खाता, पण जेवण करताना किंवा जेवणाच्या वेळी तुम्ही खाल की नाही सांगता येत नाही.
चकना.
या कार्यक्रमामध्ये निवेदन करणाऱ्या माणसासुद्धा तसंच असतं. तो सुरुवातीच्या त्या लपेटासारखा प्लेटसारखा असतो, वेळ मिळाला तर लोक त्याला खातात, नाही तर खातही नाही. पण मला आनंद झाला की तुम्ही मला ऐकायला एवढे लोक थांबलेले आहात. थोड्या वेळा अगोदर माझ्या बायकोचा माझ्या मोबाईलवरती 4 ओळींचा मेसेज आला की तुमच्या कवितांबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे, तुमच्या कवितांबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे, पण जास्त उशीर झाला तर बाहेर सतरंजीन चादर आहे. त्यामुळे तुमच्यापैकी कुणाची सतरंजीन चादर बाहेर राहील का याची सुद्धा मला जाणीव आहे, मी त्याची सुद्धा काळजी घेणार आहे. पण मी कविता ऐकवण्या अगोदर जसं आपण काय करतो, त्या कोजागिरीला असं पातेलं ठेवतो मोठं, चुलीवर मोठं भगुनं ठेवतो आणि त्यात पूर्ण पातेलभर ते पूर्ण भगुनभर दूध ठेवतो आणि जाळ लावणं सुरू करून देतो. सुरुवातीला ते पातेलं फुल भरलेलं असते आणि जाळ लावत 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 1.5-2 घंट्यानंतर ते एकदम बुळाशी जे राहते ना, ती खाण्याची मजा असते ना, ती फार वेगळी असते. सुरुवातीला आपण हा कार्यक्रम सुरू केला तेव्हा सुद्धा पातेलं फुल भरलेलं होतं, या सगळ्यांनी ते खाल्लं, पण माझ्या वाट्याला येणार आहे, आलेलं आहे की आलेलं आहे. आता ते पातेलं सुद्धा आटून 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 थोडंसं राहिलेलं आहे. त्यामुळे हे ते 20 लिटर दूध नाही, हा फक्त 2 किलो खवा माझ्या वाट्याला आलेला आहे असं समजून मी कविता आपल्याला ऐकवण्याची सुरुवात करतो. आवडले तर टाळ्या वाजवा. हे लहान मुलं सुद्धा आता खरं तर <clears throat> देशाचं भवितव्य आहेत, पण ते भवितव्य असलं तरी 15 मिनिटं तुमचं भवितव्य माझ्या हाती आहे असं समजून मी कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो. आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उपस्थित आहोत. हे सगळे पोते बाजूला ठेवलेले आहेत आणि मला एक माझी कविता आठवली, ते मी तुम्हाला आवर्जून ऐकवण्याचा प्रयत्न करतो. आवडली तर नक्कीच तुम्ही यांना जी दाद दिली ती मला द्याल अशी अपेक्षा करतो. आमदार साहेब, मी लहान होतो, माझे आजोबा पेपर वाचत होते. पेपरमध्ये बातमी होती की 3 कोटी रुपयाचा गांजा जप्त झाला. आजोबा अडाणी होते. आजोबा म्हणले की बाबा 3 कोटी रुपयाचा गांजा म्हणजे 2-4 ट्रक असतील. म्हटलं आबा 2-4 ट्रक नव्हते, फक्त 3 पोते गांजा होता. आबा म्हणत 3 पोते गांजाचे 3 कोटी रुपये का? म्हटलं हो. आता त्या माणसाला, त्या अडाणी माणसाला नक्की प्रश्न पडू शकतो की 3 कोटी रुपयाचे आपण ट्रक भरून नेतो तरी 1 करोड रुपये कधी आले नाहीत त्याचे. एक कापसाचा ट्रक, सोयाबीनचा ट्रक भरून नेतो तरी 2-4 लाख रुपये आले असतील, त्याच्यावर आले नाही. आणि 3 पोते गांजाचे 3 करोड रुपये, मग तर कापसापेक्षा गांजा पेरायला पुरते म्हणे. तर म्हाताऱ्यांचे वाक्य बोललो ते माझ्या डोक्यात होतो आणि मी त्याचं भांडवल करून कविता तयार केली. ते कविता आपल्यासमोर ऐकवतो की पुरत नाही राजा आता तुरी पराठीचा लांजा. लांजा म्हणजे दगदग टेन्शन, तुमच्याकडे शब्द आहे की नाही मला माहीत नाही. की पुरत नाही राजा आता तुरी पराठीचा लांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा.
पुरत नाही राजा आता तुरी पराटीचा लांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा. 3 वर्षाचा कापूस निरा घरामंदी सडला, त्याच्या किती गाद्या बनतील मले विचार पडला. काय सांगू त्याच्यासाठी काय घेतले बापा टोले, निरा पाणी टाकून टाकून जगवून राहिलो त्याले. अर्ध्या गंजीचा पोट्यानं, अर्ध्या गंजीचा पोट्यानं बनवून टाकला मांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा. पुरत नाही राजा आता तुरी पराटीचा लांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा. आता गांजा पेरला तर काय होऊ शकते? नाही मजुरीचं काम ना मजुरानाची बिमारी. ही व्यवस्थित शोकांतिका आहे की दूध विकणाऱ्याला घरोघर जावं लागतं दूध विकत, आणि दुकान म्हणजे दारूचं दुकान, गांजाचं तो अड्डा कुठं आहे लोक आपोआप शोधत येतात. ही शोकांतिका आहे. आमदार साहेब, मी वाचनालयाजवळ राहतो, वाचनालयाजवळ माझं घर आहे. मी पत्ता माझ्या व्हिजिटिंग कार्डवर वाचनालयाजवळ लिहिला की सार्वजनिक वाचनालयाजवळ, कोणालाच माहीत नव्हतं. पण थोड्या दूर अंतरावर दारूचा अड्डा मिळाला की देशी दारू दुकानाच्या मागे, तर लोक माझं घर शोधत येतं. ही व्यवस्था जी शोकांतिका आहे. म्हणून हा शेर ऐकवतो की नाही मजुरीचं काम ना मजुरानाची बिमारी, संध्याकाळी एक चिलीम इतकीच रोजदारी. नाश्त्यामंदी गांजा भजे, कधी गांजाच्या भाकरी, काजू करी वाणी फेमस होईन गांजा करी. मग इतिहास जमा होतील, इतिहास जमा होतील मग साऱ्या पालेभाज्या, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा.
वा, वा, वा. क्या बात है.
पुरत नाही राजा आता तुरी पराटीचा लांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा. नाही विका लागन माल फिरून दारोदारी, साऱ्या मालाची होईन घरून डिलिव्हरी. नाही विका लागन माल फिरून दारोदारी, साऱ्या मालाची होईन घरून डिलिव्हरी. नाही मार्केटचा बी लोचा, नाही अडतीचा बी तान, सरकार कोणाचं बी राहो भाव आपल्या मतान. मग निवडून येवो कमळ, मग निवडून येवो कमळ की निवडून येवो पंजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा.
वा. क्या बात है, क्या बात है.
पुरत नाही राजा आता तुरी पराटीचा लांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा. माया माल आल्यावर काऊन भाव घसरते, मले सांगा एकाएकी कशी मंदी पसरते. त्या सोयाबीन केला साऱ्या डोक्याचा खकाना, कसा माया वक्तावर त्याचा सरला बारदाना. बेपाऱ्याची झाली चांदी, भाऊ, बेपाऱ्याची झाली चांदी, आपण वाजवत बसलो झांजा.
वा वा.
औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा.
वा वा, क्या बात है.
पुरत नाही राजा आता तुरी पराठीचा लांजा, औंदा पेरू वावरात सीधा सरका गांजा. आणि शेवटच्या कळव्यामध्ये म्हातारा काय म्हणतो बा? म्हातारा म्हाताऱ्याला म्हणतो की जवा बाजार आले तुई संची रिकामी वाटीन, चार पान तोडून नेजो पुरा बाजार होईन. जवा बाजार आले तुई संची रिकामी वाटीन, चार पान तोडून नेजो पुरा बाजार होईन. पिंट्याले बूट घेजो, बालीले मॅक्शी घेजो, दोन पान मंदिराच्या दानपेटीत टाकून देजो. मग कापसावानी रायतीन, मग कापसावानी रायतीन घरात पैशाच्या बी गंजा.
क्या बात है.
औंदा पेरू.
वा वा वा, क्या बात है.
पुरत नाही राजा आता तुरी पराठीचा लांजा, पेरू काय वावरात सीधा सरका गांजा, पेरू काय वावरात सीधा सरका गांजा, पेरू काय वावरात सीधा सरका गांजा.